नमस्कार, Kappi's Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे चटपटीत bharlya Vangyachi bhaji केली आहे. ती कशी केली आहे तुम्हाला दाखवते. पहा, मी इथे पाव किलो वांगी घेतलेली आहे. ह्या वांग्याची मी भाजी करणार आहे, भरली वांगी करणार आहे. त्यासाठी मी आता पाणी घेते. आपण ही वांगी अशी मधून चिरायची आहे आणि ती पाण्यात टाकून घ्यायची. पाणी घेतलंय, ह्या पाण्यामध्ये आपण ही वांगी चिरून घ्यायची. हे देठ ठेवणार नाहीये, आमच्याकडे देठ कोण खात नाही म्हणून मी देठ नाही ठेवणार आहे. देठाच्या इथून मी अशी कापणार आहे. ही भरली वांगी करणार आहे मी. बा असे कापून घ्यायचे काप. मग आपल्या ह्याच्या आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला भरता येतो. अशा प्रकारे मी सगळी वांगी कापून घेते. वांगी कापल्यावर आतून बघायचे खराब आहेत की नाही ते. सगळी वांगी छान आहेत. पहा, सगळी वांगी चिरून झालेली आहे. आणि ह्या एवढी पाव किलोची वांगी आहेत तेवढ्या तिघांना ही भाजी बरोबर होते. हे बघा, ही अशी वांगी चिरून ठेवली आहे. आणि आता आपण याचा मसाला करून घेऊया. ही वांगी बाजूला ठेवून देते. वांग्याचा मसाला करण्यासाठी मी एक भांडं घेते. हा कांदा चिरलाय, चॉपरमध्ये खूप छान बारीक होतो. त्यामध्ये आता या चमच्याने मी पाच चमचे दाण्याचा कूट घेतलाय, तो घालते. मी ह्याच चमच्याने पाच चमचे ओलं खोबरं आहे किसलेलं ते घालते. आणि एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली धुवून घेतली मी. आणि त्यानंतर त्यामध्ये तीन चमचा कांदा लसूण मसाला घालते. हा सगळा तीन चमचा आहे कांदा लसूण मसाला, तो सगळाच घालते. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद घालते, चवीनुसार मीठ घालते. थोडं मीठ कमी घालायचं, कांदा लसूण आहे, कांदा लसूणमध्ये मीठ असतं. आणि हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. आता आपण काय करायचं आहे, याच्यावरती थोडंसं तीन ते चार चमचे तेल गरम करून घालायचं याच्यावर. तेल तापेपर्यंत मी पाण्यातली वांगी काढून घेते एका डिशमध्ये. हे बघा, एवढं तेल मी कढवलंय, तीन ते चार चमचे. आता हे या भाजीमध्ये घालूया.
आणि हाताने नाही कालवायचं आहे, चमच्याने आपण ते कालवून घेऊया. आता आपण हे हाताने कालवून घ्यायचे. थंड झालं आता तेल आणि आता ते आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचंय. छान असं भरून घ्यायचं वांग्यामध्ये. आणि ही भाजी आहे ना, तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही भाताबरोबरही भाजी खाऊ शकता. आमच्याकडे ही भाजी केली तर डाळ आम्ही कधीच करत नाही. ही भाजी पडवळ, अशा प्रकारे मी पडवळची सुद्धा भाजी केलेली आहे. ह्याआधी मी पडवळच्या भाजीची रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी अनेक भाज्या केल्यात. अशा प्रकारे म्हणजे माझ्या रेसिपीजमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू जाऊन पाहू शकता. भेंडीची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे. ही भाजी माझी आई खूप छान करायची, मस्त करायची. हे बघा, ही वांगी अशी भरलेली आहेत, आपण अशी ही कढईमध्ये घालून घ्यायची. आणि हा उरलेला मसाला आहे तो नंतर आपल्याला वांग्याच्या भाजीत घालायचा आहे. आपण भाजीमध्ये तेल टाकलेलंच आहे, पण कढईला भाजी चिकटू नये म्हणून आपल्याला थोडंसं तेल टाकायला लागणार आहे. चला, इथे तेल कडलेलं आहे, तेलात आपण एक एक वांगी सोडायचे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपण जो वांग्यामध्ये भरला होता मसाला तो मसाला पण त्यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी घालून आपण भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता आपण जेवढं पाणी घालतो तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे, नंतर पाणी वाढवायचं नाही आहे वांग्यामध्ये. भाजीला थोडी उकळ येऊ द्यायची. उकळ आल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण घालून गॅस बारीक करून ठेवून द्यायचा आहे. हे बघा, भाजीला छान उकळ आली आहे आणि आता आपण झाकण घालून ठेवूया. गॅस बारीक करून ठेवायचा आपल्याला.
पाच मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया. जरा ही वांगी अशी परतवून घ्यायची आहे. आणि आता आपण काय करायचंय, भाजी शिजेपर्यंत झाकण घालून ठेवूया. थोड्यानी शिजेलच भाजी. वांगी शिजायला तसा जास्त वेळ नाही लागत. आणि या वांग्याच्या भाजीचे अजून एक दोन प्रकार आहेत, ते मी यानंतर दाखवेन. दहा मिनिटांनी झाकण उघडून बघूया. हे पहा, वांग शिजलं काय आपण बघूया. जरासं शिजायचं अजून थोडंसं, एक पाच मिनिटांनी वांग छान शिजेल. तसं थोडं शिजलेलं आहे, देठाजवळ अजून शिजायचंय. थोड्यानी आपण पाच मिनिटांनी आपण झाकण काढून भाजी सर्व करायची आहे. पाच मिनिटांनी झाकण काढून बघा, आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे मस्त. ही भाजी करायला काहीच कठीण नाही. एकदा मसाला घालून आपण ठेवलं ना तर झाकून ठेवायची आणि आधेमध्ये अशी चेक करत राहायची आपली भाजी शिजली की नाही. साधारण आपल्याला अंदाज असतो वांग शिजायला किती वेळ लागतो. हे पहा किती सुंदर झाली आहे भाजी. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भात कशाबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे मी याआधी पडवळची सुद्धा भाजी केलेली आहे, त्याची रेसिपी मी याआधी अपलोड केली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला, आपली आता भाजी झालेली आहे. मी भाजी सर्व करायला घेते. भाजीला बघा किती मस्त तवंग आलाय. हे पहा, bharlya Vangyachi bhaji किती सुंदर झाली आहे बघा. Vangyachi bhaji इतकी सुंदर होऊ शकते अशी तुम्हाला कल्पना सुद्धा येणार नाही. तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती सुंदर होते ही भाजी. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने bharlya Vangyachi bhajiची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.